सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, कंदूक या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन क्रमांक एक चेंडू, दोन कुऱ्हाड, तीन वेदना, चार बटाटो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक चेंडू. प्रश्न दुसरा, खालीलपैकी सर्वनाम ओळखा. ऑप्शन क्रमांक एक पुणे, दोन हरिण, तीन किंवा, चार ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ती. प्रश्न क्रमांक तीन, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? ऑप्शन क्रमांक एक स्थलवाचक, दोन कालवाचक, तीन संख्यावाचक, चार परिमाणवाचक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन स्थलवाचक. प्रश्न क्रमांक चार, शीतल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ऑप्शन क्रमांक एक गरम, दोन थंड, तीन उष्ण, चार गार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन उष्ण. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी प्रशंसादर्शक केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. ऑप्शन क्रमांक एक छान, दोन शाबास, तीन वाह वाह, चार वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक सहा, आरसा या शब्दाचे समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक मिरर, दोन मही, तीन मुकुर, चार रोष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुकुर. प्रश्न क्रमांक सात, ज्याला वाळीत टाकले आहे असा तो. ऑप्शन क्रमांक एक बहिष्कृत, दोन वंचित, तीन अनाथ, चार पोरका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बहिष्कृत. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. ऑप्शन क्रमांक एक तो, दोन हळूहळू, तीन सुंदरता, चार देश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सुंदरता. प्रश्न क्रमांक नऊ, मी मोबाईल पाहत होतो या वाक्यातील काळ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक भूतकाळ, दोन वर्तमानकाळ, तीन भविष्यकाळ, चार अपूर्ण भूतकाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अपूर्ण भूतकाळ. प्रश्न क्रमांक दहा, शाळा म्हणजे दुसरी माता होय या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार होकारार्थी वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विद विधानार्थी वाक्य. प्रश्न अकरा, मी दररोज अभ्यास करतो या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार होकारार्थी वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विधानार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक बारा, तू आता पळत जा या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार होकारार्थी वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आज्ञार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक तेरा, तू हे काय खात आहेस या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार उद्गारार्थी वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन प्रश्नार्थक वाक्य. प्रश्न क्रमांक चौदा, आहा किती सुंदर देखावा हा या वाक्यातील प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थी वाक्य, चार उद्गारार्थी वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार उद्गारार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक पंधरा, आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्द शक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? ऑप्शन क्रमांक एक लक्षणा, दोन कारकार्थ, तीन भावार्थ, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लक्षणा. प्रश्न क्रमांक सोळा, जे शब्द आपल्या मनातील वृत्ती व भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणतात? या ऑप्शन क्रमांक एक उभयान्वयी अव्यय, दोन केवल प्रयोगी अव्यय, तीन क्रियाविशेषण अव्यय, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक सतरा, श व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण होते? ऑप्शन क्रमांक एक प्र गे अत्रे, दोन दादोबा पांडुरंग तर्खडकर, तीन पु ल देशपांडे, चार श्री सबनीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार श्री सबनीस. प्रश्न क्रमांक अठरा, जमाव या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन क्रमांक एक मूर्धन्य, तीन दंत तालव्य, तीन कंठ तालव्य, चार श्री सबनीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन दंत तालव्य. प्रश्न क्रमांक एकोणवीस, खालीलपैकी तत्सम शब्द कोणता? ऑप्शन क्रमांक एक विद्वान, दोन निपुण, तीन हुशार, चार प्रवीण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विद्वान. प्रश्न क्रमांक वीस, साधित शब्द कशास म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक परभाषेतील शब्द, दोन मूळचे शब्द, दोन कान तीन कानडी शब्द, चार अन्य शब्दांपासून सिद्ध होतात.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अन्य शब्दापासून सिद्ध होतात त्यास साधे शब्द असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकवीस. प्राचार्यांकडून विद्यार्थ्यांना दंड आकारण्यात आला. या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक समापन कर्मणी कर्मणी, दोन कर्मकर्तरी, तीन नवीन कर्मणी, चार शक्य कर्मणी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नवीन कर्मणी. प्रश्न क्रमांक बावीस. कर्तव्यदक्ष या शब्दात किती जोडाक्षरे आहेत? ऑप्शन क्रमांक एक दोन, दोन तीन, तीन चार, चार एक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तीन. कर्तव्य कर्तव्यदक्ष या शब्दामध्ये तीन जोडाक्षरे आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस. क्षणोक्षणी या सामासिक शब्दाचा विग्रह निवडा. ऑप्शन क्रमांक एक क्षणभर, दोन क्षण क्षण, तीन प्रत्येक क्षणाला, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन प्रत्येक क्षणाला. प्रश्न क्रमांक चोवीस. जर अभ्यास केला तर पास व्हाल या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कारणबोधक, तीन उद्देशबोधक, दोन उद्देशबोधक, तीन स्वरूपबोधक, चार संकेतबोधक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार संकेतबोधक. प्रश्न क्रमांक पंचवीस. खालीलपैकी नपुसकलिंग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक लेकरू, दोन भीती, तीन दगड, चार इमारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लेकरू. नपुसकलिंग लेकरू हे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.